यूपीएससी परीक्षेत मेंढपाळाच्या मुलाचा झेंडा. बेडकिहाळच्या शैक्षणिक इतिहासात दुसऱ्यांदा डॉक्टर हर्षल कोरेचे यश, धनगर समाजासाठी अभिमानास्पद कामगिरी. निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ येथील मेंढपाळ कुटुंबातील डॉक्टर हर्षल कोरे यांनी वडील म्हाळू कोरे व आई संगीता कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून एमबीबीएस पदवी प्राप्त केली. त्यानंतर त्यांनी पुन्हा यूपीएससी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन बेडकिहाळच्या शैक्षणिक इतिहासात मानाचा तुरा रोवला आहे. समाजापुढे एक आदर्श निर्माण करून शिक्षणाचे महत्त्व दाखवू दिले आहे. घरची परिस्थिती बिकट असताना मिळविलेले यश सर्व समाजासाठी आदर्शवत ठरले आहे. डॉक्टर हर्षल कोरे यांनी 12वीनंतर एमबीबीएस शिक्षणात 352 रँक मिळवून राज्यात प्रथम तर देशात चतुर्थ क्रमांक पटकावला आहे. 2021 ते 22 साली एमबीबीएस शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर गळतगा येथील आरोग्य केंद्रात वैद्याधिकारी म्हणून एक वर्ष सेवा बजावली. यूपीएससीच्या तयारीसाठी त्यांना सत्यसाई शिक्षण संस्था अळिकेचे कार्यदर्शी चंद्रशेखर भट, आयपीएस अधिकारी डॉक्टर बेन प्रसाद, खडकलाटचे डॉक्टर मंजुनाथ आवडखान, राज्य आरोग्य विभागाचे निवृत्त संचालक आप्पया नरट्टी यांचे मार्गदर्शन लाभले. दिल्ली येथे यूपीएससी केंद्रात 15 जुलै 2023 रोजी परीक्षा पार पडली. त्यावेळी देशातून सुमारे 1 लाखांवर विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. त्यामध्ये 3500 जणांची निवड करून 5 नोव्हेंबर 2023 रोजी उत्तीर्ण झालेल्याची मुलाखत प्रक्रिया पार पडली होती. त्यामध्ये डॉक्टर कोरे यांनी 270 रँक मिळवून यूपीएससीमध्ये उत्तीर्ण झाले. या यशामुळे त्यांचे परिसरातून कौतुक होत आहे. ज्ञानाचा उपयोग ग्रामीण भागासाठी. धनगर समाज आजही उच्च शिक्षणापासून वंचित आहे. अशा परिस्थितीत पालक व शिक्षकांकडून मिळालेले मार्गदर्शन मोलाचे होते. भविष्यात मी माझ्या ज्ञानाचा उपयोग ग्रामीण भागासह देशातील सर्वसामान्यांसाठी करण्याचा प्रयत्न करेन, असे मत डॉक्टर हर्षल कोरे यांनी व्यक्त केले.
आशापुरा sweet mart and bakers, Kognoli. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.